नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येने राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील संशयितांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. मात्र या प्रकरणात एक नवा ट्विट आला आहे, तो म्हणजे santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय Deshmukh यांनी न्यायालयात दाखल केलेली याचिका मागे घेतली आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी धनंजय Deshmukh यांनी बीड न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. याचिकेत त्यांनी मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लावण्याची मागणी केली होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी ही त्यांनी केली होती. मात्र सोमवारी धनंजय Deshmukh यांनी ही याचिका मागे घेण्याचा निर्णय घेतला. याचिका मागे घेताना त्यांनी स्पष्ट केले की पोलीस तपासात कोणताही हस्तक्षेप होऊ नये आणि तपासाला आवश्यक वेळ मिळावा म्हणून आम्ही ही याचिका मागे घेत आहोत. त्यांनी पुढे म्हटले की जर तपास योग्य प्रकारे झाला नाही किंवा आम्हाला वाटले की काही तथ्य दडपले जात आहे तर आम्ही पुन्हा याचिका दाखल करू. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या झाली. या हत्येप्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. अटक केल्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि खंडणी प्रकरणातील विष्णू चाटे यांचा समावेश आहे. सोमवारी या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने मुख्य आरोपी विष्णू चाटे याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर इतर 3 आरोपींच्या कोठडीत 12 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव पुढे आले आहे. विष्णू चाटे याने वाल्मिक कराड याच्याशी santosh deshmukh यांचे बोलणे करून दिले होते. यावेळी कराड यांनी सरपंच santosh deshmukh यांच्याकडे खंडणीची मागणी केल्याची माहिती कोर्टात देण्यात आली. santosh deshmukh यांनी खंडणी देण्यास नकार दिला आणि काही दिवसातच त्यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे धनंजय Deshmukh यांनी वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लावण्याची मागणी याचिकेत केली होती. आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर पोलिसांनी त्यांची कोठडी वाढवण्याची मागणी केली. तपास अधिकारी आणि सहकारी वकील यांनी न्यायालयात सांगितले की santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व गुन्हे एकमेकांशी जोडलेले आहेत. खंडणी आणि हत्येच्या कटात अनेक आरोपी सामील आहेत, त्यामुळे पोलीस कोठडी वाढवणे आवश्यक आहे. न्यायालयाने या युक्तिवाद मान्य करत मुख्य आरोपी विष्णू चाटे याला 5 दिवसांची तर इतर तिघांना 12 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाल्याने राजकीय वातावरण तापले आहे. धनंजय मुंडे यांचे या प्रकरणात नाव घेतले जात असले तरी त्यांनी यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या हत्येने बीड जिल्ह्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.